गंगाधरी शक्तिमान आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, महाराष्ट्राचे भीष्म पितामह, 4 वेळेस मुख्यमंत्री, एक वेळेस कृषीमंत्री, 2 वेळेस कृषीमंत्री, सॉरी, एक वेळेस केंद्रामध्ये डिफेन्स मिनिस्टर आणि नेहमी भावी पंतप्रधान म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं असे शरदचंद्र पवार साहेब. शरदचंद्र पवार साहेब आणि पवार साहेब, अजितदादा पवार हे एकच आहेत का? काका पुतण्या परत एकत्र होणार आहेत का? याच्यावरच येणाऱ्या 5 मिनिटांमध्ये बोलू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. व्हिडिओकडे वळण्याआधी प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमचं मत काय हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो, तुमचं मत हे खूप महत्त्वाचं राहतं, कारण की आमच्यापेक्षा जास्त इन्साईट्स कधीकधी तुमच्याजवळ असू शकतात. तुमचं ओपिनियन हे मॅटर याच्यासाठी करतं की तुमची राजकारणाबद्दल असलेली तीक्ष्ण विचारसरणी हे सुद्धा महत्त्वाचे असते. तुमचे कधीकधी विचार किंवा तुमचे कधीकधी अंदाज जे लावतात ते परफेक्ट बसतात. तर मित्रांनो, प्लीज कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत सांगा आणि एक लाईक तर तुम्ही नक्कीच करू शकता. मित्रांनो, मी असं का म्हणतोय की अजितदादा पवार आणि शरद पवार साहेब हे एकत्र होणार का? मित्रांनो, याच्या प्रॉबेबिलिटीज काय आहे आणि आज कंडिशन काय आहे की एकत्र होऊ शकतात आणि एकत्र जर होऊ शकत नसतील तर याचे कारणं सांगतो. पण एकत्र न होण्याचे कारणं माझ्याकडे खूप कमी आहेत, एकत्र होण्याचे कारणं हे खूप जास्त आहेत. त्यामुळे हे एकत्र होण्याचे कारणं काय आहेत हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की घरामध्ये आपण राहतो, आपले वडील वयस्कर होतात आणि वडिलांची शेवटची इच्छा काय राहते हो? वडिलांची शेवटची इच्छा नसते की मोठं घर घ्यायचं आहे, गाडी घ्यायची आहे, बंगला घ्यायचा आहे, खूप पैसा कमवायचा नाही. त्यांची इच्छा राहते की जोपर्यंत मी आहे किंवा जोपर्यंत मी सुदृढ आहे किंवा जोपर्यंत माझ्या शरीरामध्ये प्राण आहेत तोपर्यंत माझा मुलगा मुलगी ही माझ्या डोळ्यासमोर सेटल व्हावं. पोरगा सेटल असेल तर माझ्या डोळ्यासमोर त्याचं लग्न व्हावं, लग्न झालं असेल तर माझ्या डोळ्यासमोर नातवंड यावं. ही इच्छा राहते सगळ्या आईवडिलांची. आज जर तुम्ही शरदचंद्र पवार साहेबांना जर विचारलं की तुमची पवार साहेब इच्छा काय हो शेवटची, तर पवार साहेब म्हणतील का की नाही मला खूप पैसा कमवायचा आहे, मला खूप मोठ्या पदावर जायचं आहे. हां, प्रधानमंत्री पदाची इच्छा आजही पवार साहेब सांगू शकतात. म्हणजे मला पंतप्रधान बनवा आणि सुप्रिया ताईला उपपंतप्रधान बनवा, ही इच्छा त्यांची असू शकते. पण त्यांना जर का विचारलं की तुमची पंतप्रधान पदाची इच्छा ही सोडून काय असेल हो पवार साहेब, तर पवार साहेब काय म्हणतील? पवार साहेब हे नाही म्हणतील की मला गाडी घ्यायची, मला बंगला घ्यायचा, मला महाराष्ट्र मुख्यमंत्री बनायचं नाही. कारण त्यांना माहिती आहे की त्यांच्या काही मर्यादा आहे, त्यांच्या थोडं स्वास्थ्य चांगला राहत नाही, त्यांचं वय हे 85 वर्ष झालं आहे, देव त्यांना हे 100 वर्ष आयुष्य देव. पण एक मर्यादा त्यांना माहिती आहे. पवारसाहेब ज्या आजाराशी लढून आज लोकांमध्ये जातात ते सुद्धा नवल आहे, ते सुद्धा स्तुतीसुमनीय आहे, त्याची सुद्धा आपण स्तुती करायला हवी की या 85 वर्षाच्या वयामध्ये सुद्धा हा तरुण, हा बारामतीचे लोक त्यांना तरुण म्हणतात, अजूनही त्यांना वाटतं की ते तरुण आहेत, है ना. सुप्रियाताईंना असं वाटतं की वय अशी मजाक नाही, ठीक आहे. तर ज्या प्रकारे ते राबतात किंवा ज्या प्रकारच्या गुगल्या किंवा ज्या प्रकारच्या पुड्या त्या राजकारणात सोडतात त्याच्यावरून लक्षात येतं की पवार साहेब अजून आहेत, म्हणजे अजून ते खूप महाराष्ट्रामध्ये पसरवू शकतात. ज्या प्रकारचं आता वातावरण त्यांनी गेल्या एक वर्षात तयार करून ठेवलं आहे त्या गोष्टी करू शकतात ते. त्यांचे उपद्रव मूल्य खूप आहे, कारण की भरपूर जातींचा अभ्यास त्यांना आहे, ठीक आहे. तुमचं मत काही असू शकतं, माझं मत हे आहे. तर मित्रांनो, मी असं का म्हणतो की पवार साहेबांना जर तुम्ही विचारलं की पवार साहेब तुमची इच्छा काय, तर पवार साहेबची एकच इच्छा अशी राहील की माझ्यासमोर सुप्रियाताईंचं पॉलिटिकल करिअर सेट करणं. आता तुम्ही म्हणू शकता की सुप्रियाताई पॉलिटिकली स्टेबल नाही का? सुप्रियाताई तर 4 वेळेसच्या खासदार आहेत, एक वेळेस त्या राज्यसभेमध्ये पण होत्या, 3 वेळेसच्या खासदार आणि एक वेळेस राज्यसभा 4 टर्म झाल्यात, स्टेबल नाही का? मित्रांनो, मोठमोठ्या घरांसाठी एखादा व्यक्ती असेल तो आमदार जरी झाला, खासदार जरी झाला, त्याला असं वाटतं आपण दुनिया अचीव केली. पण शरद पवारांची कन्या सुप्रियाताईंचं जर तुम्ही म्हणजे त्यांच्या कामाचं जर विचारलं तर सुप्रियाताईंचं सगळ्यात मोठं काम काय? सुप्रियाताईंनी असं काय केलं महाराष्ट्रासाठी किंवा देशासाठी की सुप्रियाताई व्हावं? पण सुप्रियाताई शरद पवारांच्या कन्या, त्यामुळे त्यांना मोठ्या पदावरती जाणं, जसं राहुल गांधी हे पंतप्रधान पदासाठी जन्मलेले आहेत, ते कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री होऊ शकत नाही, ते कोणते केंद्रीय मिनिस्टर होऊ शकत नाही. का? कारण की ते केंद्रीय मिनिस्टर, मुख्यमंत्रीपद याच्यासाठी नाही तर डायरेक्ट पंतप्रधान पदासाठी जन्मले आहेत, बरोबर आहेत ना. तसं सुप्रियाताई ह्या एक तर केंद्रात मिनिस्टरसाठी बनल्यात किंवा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री. तर पवार साहेबांचं स्वप्न हेच होतं की ज्या प्रकारे गेल्या एक वर्षापासून त्यांनी महाराष्ट्रामध्ये manoj jarange पाटील साहेब यांच्या मदतीने ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये जाती जाती विरुद्ध लढाया लावून ज्या प्रकारे महाराष्ट्राच्या लोकसभेमध्ये दणदणीत विजय मिळवला, आणि खरंच हॅट्स ऑफ, 10 सीट्स लढल्या, 10 पैकी 8 सीट्स ह्या पवार साहेबांनी जिंकून आणल्या. 100% त्यांना अशी गॅरंटी होती. इवन जेव्हा त्यांच्या काही आमदार साहेबांशी भेटायचो किंवा कोणाशी, त्या म्हणायचे ते तेव्हा त्यांचं बोलणं व्हायचं की 180 सीट्स तर महाविकास आघाडीच्या फिक्स आहेत, त्याच्यावरती बोला. पण पूर्ण वातावरण फिरलं आणि लोकसभेपासून विधानसभेच्या 4 महिन्याच्या काळामध्ये अशा प्रकारचं दणदणीत अपयश पवार साहेबांच्या नशिबी आलं. हे त्यांच्या आयुष्यातलं सगळ्यात दणदणीत अपयश. जेव्हा काँग्रेसपासून वेगळे झाले तेव्हा सुद्धा त्यांचे 54 आमदार झाले होते. पण ज्या पक्षाचे 8 खासदार निवडून आले, 8 खासदार निवडून आले, त्या पक्षाच्या फक्त आणि फक्त 10 विधानसभामध्ये आमदार निवडून आले.
तर पवार साहेबांचं जे स्वप्न होतं की महाराष्ट्राच्या पहिला महिला मुख्यमंत्री पदाचा मान हा सुप्रिया ताईने पटकावा, ते तर आता पूर्ण होऊ शकत नाही, कारण की कमीत कमी येणाऱ्या 5 वर्षापर्यंत महाराष्ट्रामध्ये इलेक्शन होऊ शकत नाही. आता महाराष्ट्रामध्ये जर येणाऱ्या 5 वर्षापर्यंत इलेक्शन होऊ शकत नाही तर मग दुसरा ऑप्शन पवार साहेबांजवळ काय? आता सुप्रियाताईला एखाद्या मिनिस्ट्री तर देणार नाही, कारण की अजितदादा पवार इथे स्वतः उपमुख्यमंत्री आहेत, त्यामुळे उपमुख्यमंत्री पद बनू शकत नाही, कारण की eknath shinde साहेब आणि अजितदादा पवार हे दोन उपमुख्यमंत्री आहेत, तर सुप्रियाताईसुद्धा उपमुख्यमंत्री बनू शकत नाही. त्यामुळे तिसरा ऑप्शन काय, एक साध्या मिनिस्टर बनून राहणं. ते सुप्रियाताई कशा करतील, त्या sharad pawar साहेबांच्या कन्या आहेत. तर मग सुप्रियाताईचं पॉलिटिकल सेटलमेंट किंवा पॉलिटिकल स्टेबल करिअर त्यांचं स्टेबल करण्यासाठी किंवा त्यांची पक्षावर मांड थोपटण्यासाठी, म्हणजे मांड त्यांच्या पक्षावरती दावा मजबूत करण्यासाठी किंवा त्यांना पॉलिटिकली वेल कनेक्टेड किंवा स्ट्रॉंग करण्यासाठी पवार साहेब काय करतील? केंद्रामध्ये ते येणाऱ्या 5 वर्षामध्ये हा जर nitish kumar आणि chandrababu naidu गेले नाही आणि केंद्रामध्ये जर बीजेपीचं सरकार पडलं नाही, ते येणाऱ्या 5 वर्षापर्यंत तर केंद्रामध्ये पण निवडणुका नाही. मग आज जर आपण sharad pawar साहेबांचं वय 84 वर्ष 85 वर्ष असेल तर येणाऱ्या 5 वर्षामध्ये पवार साहेबांचं वय 90 वर्ष असेल. आज जर तुम्ही बघितलं तर पवार साहेब रॅली करतात, सगळ्या गोष्टी करतात, पण येणाऱ्या 5 वर्षानंतर पवार साहेबांचं स्वास्थ्य हे पवार साहेबांना साथ देईल का? पवार साहेबांची जी मर्यादा असतात, काही शारीरिक मर्यादा प्रत्येक माणसाला असतात. तुम्ही 30 वर्षाचे व्हा, 35 वर्षाचे व्हा, त्याच्यानंतर तुमचं शरीर हे थकत जातं. आता तर आताच थकतं, पण पवार साहेबांची कमाल की 85व्या वर्षीसुद्धा ते इकून तिकून सोट्या हरू शकतात. पण 90व्या वर्षी पवार साहेबांचं शारीरिक स्वास्थ्य किती चांगलं राहील, देव त्यांना शंभरी पार करावं. पण एक थकवा जो येतो, आज पवार साहेब थकतात, त्यांना हॉस्पिटलमध्ये जावं लागतं, यावं लागतं. 90व्या वर्षी त्या तशा रॅल्या करू शकतील का? रॅली केल्यानंतर सुद्धा येणाऱ्या 5 वर्षामध्ये बीजेपी आज 240वर आली. तुम्ही अफवा पसरवल्या, आरक्षण खतम होईल, विधान कॉन्स्टिट्यूशन बदललं जाईल, सगळं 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 करण्यात आलं, तर बीजेपी 240वर आली. येणाऱ्या काळात बीजेपी 240वर येईल का? मला तर वाटतं 300 पार करेल. बरं, महाराष्ट्र केंद्रात सोडा, महाराष्ट्रात येणाऱ्या वेळेस बीजेपी कमजोर होईल का? आणि परत बीजेपी जर निवडून आली तर काय, मग 95व्या वर्षी वाट पाहावं लागेल. तिथपर्यंत पवारसाहेब वाट पाहू शकतात का? मग जर सुप्रियाताईला वेल पॉलिटिकली सेटल करायचं असेल तर ऑप्शन काय? तर ऑप्शन हाच आहे की केंद्रामध्ये एक चांगली मिनिस्ट्री सुप्रियाताईंना देणे. केंद्रामध्ये जर चांगली मिनिस्ट्री सुप्रियाताईंना भेटली तर सुप्रियाताई पॉलिटिकली सेटलसुद्धा होतील आणि पॉलिटिकली स्टेबलसुद्धा होतील आणि एक नावसुद्धा होईल आणि पवार साहेबांच्या डोळ्यासमोर त्यांची कन्या ही केंद्रामध्ये चांगल्या एका मिनिस्ट्रीवरती सुद्धा जाईल. आणि आज बीजेपीला पवार साहेबांची मदतसुद्धा आहे. पवार साहेबासारखा एक धूर्त नेता, पवार साहेबासारखा एक चाणाक्ष नेता जर इंडिया गठबंधन सोडून INDIA, India गठबंधन म्हणजे I.N.D.I. म्हणजे प्रत्येक ठिकाणी जे न्याय घातली I.N.D.I. आहे ना, तर हे गठबंधन मधून जर पवार साहेबांसारखा नेता निघाला तर हे गठबंधन राहील का? ही काँग्रेसची किती जास्त काँग्रेसचं नुकसान होईल, कारण की पवार साहेब जातील तर बाकीचे जे INDIAचे घटक दल आहेत त्यांच्यावरती त्याचा काय परिणाम पडेल?
याचा पण विचार करावा. आणि ही गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, पवार साहेब सत्तेशिवाय राहू शकत नाही. तुम्हाला आठवत असेल की 95 ते 99 जे अटल बिहारी वाजपेयी साहेबांचं सरकार होतं, त्या सरकारमध्ये सुद्धा काय झालं तर स्वतःला केंद्रीय मिनिस्टरचा दर्जा घेऊन पवार साहेब हे सत्तेच्या जवळ राहिले. 2014मध्ये सुद्धा जेव्हा बीजेपीने पाठिंबा मागितला नाही तेव्हा सुद्धा शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर कमी करण्यासाठी बीजेपीला न मागता पाठिंबा दिला आणि सत्तेच्या जवळ राहिले. 2014 असेल, 2017 असेल, 2019 असेल, बीजेपीशी सतत चर्चा करत राहिले की होय मी तुमच्यासोबत येतोय, होय मी तुमच्यासोबत येतोय. पण तसं झालं नाही, कुठेतरी त्यांच्या गोट्या अटकल्या. पण त्यांना असं वाटलं होतं की महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारचं वातावरण आता सध्या manoj jarange पाटील आणि बाकीच्या गोष्टी तयार झाल्या आहे त्याच्यावरून महाराष्ट्रामध्ये सरकार येईल, पण ते होऊ शकलं नाही. त्यामुळं जर अजितदादा पवार हे पक्षावरती जे आता घट्ट पकड बांधून बसले, त्यांना हटवता येत नाही, सगळं करता येत नाही, तर एकच ऑप्शन उरला की अजितदादा पवारसोबत जाणे आणि सुप्रिया ताईला केंद्रामध्ये सेटल करणे. तर मित्रांनो होय, येणाऱ्या काळामध्ये बीजेपीला सुद्धा शरद पवारांच्या 8 खासदारांची गरज आहे की ज्या प्रकारचं वर्तवणूक, ज्या प्रकारची वागणूक, ज्या प्रकारचे ज्याला म्हणतो व्होलाटाईल नेचर हे nitish कुमारांचा आहे आणि chandrababu naidu ंचा इतिहाससुद्धा हा काही म्हणजे विश्वसनीय राहिला नाही आहे. ते बीजेपीसोबत राहतात, बीजेपीसोबत जातात, बीजेपीच्या विरुद्ध जातात. त्यामुळे शरद पवारांचे जर 8 आमदार खासदार जर बीजेपीसोबत आले तर बीजेपीची जी 293 सध्या NDA जवळ आहे ते 300 पार करेल. आणि जर एखादा पक्ष उद्या चालून जर nitish kumar मागे पुढे सुद्धा झाले तर बीजेपीजवळ 8 खासदार हे शरद पवार साहेबांचे राहील. त्यामुळे बीजेपीला सुद्धा गरज आहे आणि पवार साहेब यांना सुद्धा गरज आहे, कारण की पवार साहेब हे फक्त पवार साहेबांजवळ फक्त तेच लोक राहू शकतात जे सत्तेत राहतात. पवार साहेबांना विरोधी पक्षात राहून काम करणे हे कधीही जमलं नाही. राजीव गांधी यांनी 400च्या वरती सीट्स आणल्या, निवडून आणल्यानंतर सुद्धा सत्तेच्या दूर राहिलेले शरदचंद्र पवार साहेब हे सत्तेमध्ये जाण्यासाठी आतुर होते आणि राजीव गांधी यांचे हात मजबूत करण्यासाठी मी राजीव गांधीसोबत जातोय असं लोकांना एक्सक्यूज दिला आणि परत गेले. तर आजही नरेंद्र मोदीचे हात मजबूत करण्यासाठी, देशाचे मजबूत हात करण्यासाठी, देशाचा विकास करण्यासाठी नरेंद्र मोदीसोबत जातोय हे पुन्हा एकदा शरद पवार चंद्र साहेब कारण देतील आणि बीजेपीसोबत हात मिळून मोकळे होतील. आणि मीडियामध्ये त्यांचे पाळलेले पत्रकार आहेच, मीडियामध्ये पाळलेले म्हणजे त्यांचे वेलविशर्स, हा पाळलेल्याचा अर्थ तसा नका घेऊ की त्यांना काय पैसे देतात वगैरे, त्यांचे वेलविशर्स आहेत, ते बरोबर मग लोकांना कन्व्हिन्स करतील की कशा प्रकारे modi सोबत साहेबांसोबत जाणं ही शरद पवारांची एक चाणाक्ष बुद्धी होती आणि कशा प्रकारची त्यांची ही त्यांना काय म्हणतो आपण एकदम चाणाक्ष बुद्धीतून निघलेली खेळी होती, कशा प्रकारे त्यांनी भाकरी कपरवली, भाकरी परतवली, कपरवली, काय ते ठीक आहे जे आहे ते ठीक आहे, त्या प्रकारे बरोबर लोकांच्या मनामध्ये टाकून देतील. आणि मोठ्या प्रमाणावरती मराठा समाजाचा सपोर्ट असेल किंवा बाकी समाजाचा सपोर्ट हा शरदचंद्र पवार साहेबांसोबत आहेच. आणि शरदचंद्र पवार साहेब हे भले त्यांच्याकडे खासदार कमी असेल, सध्या आमदार कमी असेल, पण त्यांचं उपद्रव मूल्य भरपूर आहे, तर महाराष्ट्रामध्ये शांतता पण येईल. आणि INDIA गठबंधन जे आहे ते सुद्धा कोसळण्याचे चान्सेस जास्त वाढेल. त्यामुळे शरदचंद्र पवार साहेब आणि अजितदादा हे येणाऱ्या काळामध्ये एक होतील आणि सुप्रियाताई सुळे ह्या केंद्रात मिनिस्टर होतील. तुम्हाला याच्यावरती काय वाटतं हे प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.